नमस्कार, आज आपण करणार आहोत मैसूरपाक रेसिपी. त्यासाठी लागणारे साहित्य: दोन वाटी besan, दोन वाटी साखर, एक वाटी तेल, एक वाटी तूप, एक वाटी पाणी. besan पीठ घेताना नेहमी पीठ चाळून घ्यावे, नाहीतर पिठाच्या गाठी होतात. प्रथम शुगर सिरप बनवून घेऊया. एक तारेपेक्षा थोडासा घट्ट पाक बनवायचा, जास्त गोळी पाक पण नाही बनवायचा. दुसरीकडे तूप गरम करण्यास ठेवले आहे. पाकाची साखर होऊ नये म्हणून दोन ड्रॉप लिंबाचे पिळावे. पाक थोडा घट्ट होत आला की त्यामध्ये besan पीठ टाकावे. पाकामध्ये पूर्ण besan पीठ मिक्स करून घ्यावे. तूप चांगले कडक करून घेतलेले आहे. कडक झालेले तूप याच्यामध्ये ओतून घ्यावे. पाव चमचा कलर टाकायचा. कडक झालेले तूप हे थोडे थोडे टाकायचे. थोडी थोडी जाळी सुटायला लागली आहे. ब्राउनिश कलर होत आलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पंधरा मिनटं थंड होण्यासाठी ठेवावे. थोडे थंड झालेले आहे, नंतर कट करून घ्यावे. तोंडात टाकताच विरघळणारा असा मैसूरपाक तयार झालेला आहे.